मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील धुळदेव येथील ग्रामदैवत श्री धुळोबा देवाची यात्रा येत्या शनिवार बारा एप्रिल ते बुधवार सोळा एप्रिल रोजी संपन्न होत आहे. दिनांक तेरा रोजी बैलगाडी शर्यत आणि चौदा रोजी कुस्त्यांचे आयोजन केले आहे. तरी महाराष्ट्रातील कुस्ती आणि बैलगाडा शौकीनांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री धुळदेव देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी केले आहे. रविवार तेरा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता भव्य बैलगाड्यांची जंगी शर्यत आयोजित करण्यात आली आहे. प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये, तृतीय क्रमांक एकतीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकवीस हजार रुपये, पाचवा क्रमांक पंधरा हजार रुपये, सहावा क्रमांक अकरा हजार, सातवा क्रमांक सात हजार रुपये अशी बक्षिसे लावण्यात आली. सोमवार चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान होणार आहे. या कुस्ती मैदानामध्ये शंभर रुपयांपासून ते एक लाख अकरा हजार रुपयांपर्यंतच्या कुस्त्या खेळल्या जाणार आहेत. प्रथम क्रमांकाची कुस्ती एक लाख रुपयांसाठी पैलवान मनोज माने विरुद्ध पैलवान विक्रम भोसले यांच्यात होणार. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती एकसष्ट हजार रुपयांसाठी पैलवान भैया देशमुख विरुद्ध पैलवान रणजित आगलावे यांच्यात होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती एकावन्न हजार रुपयांसाठी पैलवान राजू रुपनवर विरुद्ध पैलवान वैभव गावडे यांच्यात होणार आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती एक्केचाळीस हजार रुपयांसाठी पैलवान शिवराज डोंबाळे विरुद्ध पैलवान राहुल पवारी यांच्यात होणार आहे. पाचव्या क्रमांकाची कुस्ती एकतीस हजार रुपयांसाठी पैलवान अक्षय हुबाले विरुद्ध पैलवान अर्जुन चव्हाण यांच्यात होणार आहे. त्याचबरोबर वीस नामांकित कुस्त्या आणि स्थानिक मल्लांच्या कुस्त्या आयोजित केल्या आहेत. तरी या कुस्ती आणि बैलगाडी शर्यतीसाठी कुस्ती आणि बैलगाडा शर्यती शौकीनांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्री धुळोबा देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.